ह्याच्या पुढे चुकूनही तुझ्या लग्नाचा विषय काढणार नाही मी. पण आता ते येतात आहेतच, तर मग जरा नीट.
मी साडी, चहा असं काहीही करणार नाहीये.
ठीक आहे, माझी आई तुला काय हवं ते कर, तू हवी तशी वाग, पण निदान त्यांच्यासमोर मी तुला बळजबरीने उभं करतोय असं तरी नको वाटू दे.
मग खोटं आहे का ते?
हा, काय म्हणालीस तू? ठीक आहे, मी करून टाकतो का त्यांना फोन करतो की बाबा माझं चुकलं, नको येऊ तू इकडे म्हणून. काय मी मूर्ख आहे ना, माझ्या मुलीच्या लग्नाचा विचार करतोय. काय नको, काय हवं ते करा तुम्ही.
तरी तुला आधी विचारलं होतं, तुझ्यासाठी स्थळं बघायला लागू का म्हणून. आणि ऑनलाईन चॅटिंग, परस्पर डेटिंग हे चालतं ना ग तुम्हाला? मग काय बिघडलं फक्त आमच्यासाठी त्याला भेटलीस तर?
ठीक आहे, येऊ द्या त्याला.
हां.
पण मी कधी, कसं, कुठे बसायचं, कसं वागायचं अशा प्लीज सूचना मला देऊ नका. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की असं काही डोक्यातही आलं तर ह्याच्या आधी मला सांगा ना, म्हणजे मला माझ्या मनाची तयारी करता येईल ना. माझे वेगळे प्लॅन्स नसू शकतात का?
जाई.
आणि प्लीज खायला काही करत असाल ना तर इडली, वडा, भजी, पुरणपोळी काय वाटेल ते करा, पण कांदे पोहे नाही.